रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार, रोखठोक न्यूज चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आज आपण अकलूज उपविभागीय कार्यालय अकलूज पोलीस स्टेशन या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण सध्या चालू आहे. तरी तीस ते चाळीस लाखाची फसवणूक केलेले अ, रमजान मुलानी यांची यांनी अ, तीनशे पंचेचाळीस लोकांची फसवणूक केलेली आहे. तर ती फसवणूक केलेल्या लोकांची प्रतिक्रिया आपण अ, जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे.
माझं नाव नागेश बळवंत सावंत, अ, राहणार अ, महर्षीनगर. शासकीय योजनांचा लाभ देतो म्हणून आमच्याकडून पैसे काढले, सगळ्या योजनांचा लाभ देतो म्हणले आणि त्याचे पैसे काढले आमच्याकडून. रोख स्वरूपात आम्ही सगळी रक्कम भरलेली आहे.
अनुषंगानं डी वाय एस पी साहेबांनी तुम्हाला बोलवलं होतं, त्या अनुषंगानं काय काय चर्चा झाली, काय तुम्हाला?
गेली दोन वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेला विषय डी वाय एस पी शिरगावकर साहेबांनी आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसल्यास क्षणी आमच्याकडून जे काय तक्रारी अर्ज आहेत, निवेदन आहेत, ते त्यांनी संपूर्ण हकीकत वाचली आणि अशा पद्धतीचा जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख रुपयाचा हा फ्रॉड आहे आणि ती कशा पद्धतीनं फ्रॉड करतो, टी व्ही चॅनलला, टी व्ही नाईन मराठीला आलेल्या बातम्या वगैरे मी त्यांना ती व्हिडिओ शूटिंग दाखवली, बातमी दाखवली आणि सगळ्या विषय त्यांच्या लक्षात आल्यानंतर सिराज पठाण यांना फिर्यादी करून जेवढे काही लोकांची फसवणूक झालेली आहे त्यांना या गुन्ह्यामध्ये पीडित साक्षीदार करून रमजान मुलानी याच्यावर उद्या सकाळी दहा वाजता गुन्हा दाखल करतो म्हणून अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आता आम्ही हे उपोषण भारतीय दलित महासंघाचे संस्थापक संजूदादा खिलारे साहेब, तालुका अध्यक्ष गणेश खंडागळे साहेब, दिगंबर साठे असतील आणि संतोष खंडागळे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली ही सुरू असलेलं उपोषण आज आज आम्ही मागे घेत आहे.